कसाय तिची बघा, झगा बघा, मला बघा तिच्या आईचा मी हाय काय नुसतं कधी मला वाटतं उद्घाटन आहे हो सोमवारी. श्री गणेश ज्वेलर्स बांबवडे, आपले शिराळकर बंधू दीपक दादा, आपले गणिल जीवा भावाचा माणूस. होय होय होय, हिला नुसती म्हणलो जाऊन या चल भेट घेऊन. नाही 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 नाही, ते वन ग्रॅमचं सोनं काहीतरी कन्सेप्ट आणल्या. ए सगुणे इकडे बघ,
मला हे पाहिजे, हे सगळंच पाहिजे मला.
काय पाहिजे तुझ्या बाने ठेवले सगळंच पाहिजे हिला. तवा हिथं काय विषय सांगू का तुम्हाला? मला वाटते कधी भागात कुठं नाही, विश्वासाची परंपरा गणी एकमेव ठिकाणी यायचं श्री गणेश ज्वेलर्स. या सोमवारी उद्घाटन आहे. आपला वारणीचा वाघ येणार आहे, मोठे मोठे आसामी येणार आहे, आकर्षक भेट वस्तू सुद्धा आहे. कुणी नाराज व्हायचं नाही. इथं चांदी सुद्धा ठेवली आहे, किलोनं चांदी न्यायची. होय होय, आणि प्युअर हॉलमार्क सोनं सुद्धा ह्या साईडला ठेवलंय. तेव्हा सगळ्यांनी यायचं, पैसे द्यायचे, सोनं घ्यायचं, घरला जायचं. आणि एक मेन सांगू काय, सोनं झाले महाग, तेव्हा कनी वन ग्रॅम मध्ये लेटेस्ट डिझाईन कोल्हापुरी साज असू दे, या आमच्या घातल्या बघा मालकीन बाई कारभारीन, काढायचं नावच घेणार धावतो थांबा. काढ आता.
दिसतंय कसं दिसतंय?
आ अगं बाई माझी कशी आहे, कसं दिसतंय? पाखरू दिसतंय पाखरू. <laughs> आली मी. तेव्हा या सोमवारी सगळ्यांनी बघू, भेटतो मी आणि हाय मी सोडते आता चान्स आलेला. आ, सोनं म्हणलं तिची फणीचं जिभेला चाट द्यायला पाहिजे नी. <laughs> चला रामकृष्ण हरी.